मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला form number twenty six A S हा कसा डाउनलोड करायचा ते बघायचं आहे. कारण काय तर form number twenty six A S जे काही करदाते आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा आहे. या फॉर्ममध्ये तुम्ही किती टॅक्स भरला ते पण दिसते आहे. त्यानंतर जे काही स्थान स्थावर मालमत्ता असते त्याची जर विक्री केली तर त्या विक्रीवर तुम्हाला टॅक्स वगैरे काही पडलेला आहे का ते सुद्धा तुम्हाला पाहता येते. एकंदरीत जे काही तुमचं एफ डी वगैरे असतात, पोस्टामध्ये आपण एफ डी करतो, बँकेमध्ये एफ डी करतो, काही एम I S असतात, काही आर डी असतात, काही पी एल I असतात आणि याची मॅच्युरिटी झाल्यानंतर यावर टॅक्स लागतो आपल्याला. तो तो टॅक्स सुद्धा या ट्वेंटी सिक्स ए एस या फॉर्मवर येतो. त्या दृष्टिकोनातून हा फॉर्म इन्कम टॅक्स जे काही आपण रिटर्न भरतो त्यासाठी फार महत्वाचा आहे. आणि आपण जो टॅक्स भरला तो टॅक्स वेळेवर पोहोचला की नाही ते सुद्धा आपल्याला या फॉर्ममध्ये बघता येते. तर त्या दृष्टिकोनातून हा जो फॉर्म आहे form number twenty six A S याला कशा प्रकारे गुगल गुगलवरून डाउनलोड करायचं आहे ते आता आपल्याला बघायचं आहे. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला गुगलवर जायचं आहे. त्यासाठी मी इथं गुगलचं जे पेज आहे ते इथं मी शेअर करतोय. इथं आपण आता गुगलवर आलेलो आहोत. त्याच्यानंतर इथे तुम्हाला ई फिलिंग इन्कम टॅक्स असं या गुगलवर इथं टाईप करायचं आहे. बघा, ई फिलिंग इन्कम टॅक्स आणि याला लोड होऊ द्यायचं. लोड झाल्यानंतर तुम्हाला ई फिलिंग पोर्टल दिसते इथं, याच्यावर क्लिक करायचंय. बघा इथं दिसेल ई फिलिंग पोर्टल, यावर आपण क्लिक करणार आहे. बघा पुन्हा ई फिलिंग पोर्टल इथं लोड होते आहे. याला पूर्ण आपल्याला लोड होऊ द्यायचं आहे, म्हणजे पूर्ण पेज हे ओपन होऊ द्यायचं आहे. हे कोणतं पेज आहे हे लक्षात घ्यायचं आहे आपल्याला. ई फिलिंग पोर्टल हे पेज आहे, ते आता येथे ओपन होते आहे. ते पूर्ण आपल्याला ओपन इथे होऊ द्यायचं आहे. बघा हे आलो आपण आता इथं ई फिलिंग पोर्टलवर. त्यानंतर आता इथं आपल्याला लॉगिन करायचं आहे. ई फिलिंग सर्व्हिस आहे, या साईडला जर बघितलं आपण तर त्या सर्व टॅब्स इथं दिलेले आहेत. त्यानंतर इथं आता आपल्याला होम पेज आहे.
याच्यामध्ये लॉग इन करायचं आहे. बघा इथं लॉग इन येते, याच्यावर मी क्लिक करतोय. त्याला सुद्धा आपल्याला थोडासा वेळ घेते आहे लॉग इन होण्यासाठी. त्यानंतर इथं तुम्हाला युजर नेम म्हणजे तुमचा पॅन कार्ड टाकायचा असतो. बघा इथं हे पेज आहे ना, हे इथं लोड होते आहे, याला कंप्लीट आपल्याला लोड होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर तिथं युजर नेम आणि पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे. ई फिलिंगचा जो तुमचा युजर नेम आणि पासवर्ड आहे तो आपण तिथे टाकणार आहे, त्याला टाईप करणार आहे. बघा ही नवीन टॅब इथं ओपन होते आहे. ही टॅब ओपन झाल्यानंतर याच्यामध्ये जिथं तुम्हाला युजर I D टाकायचा आहे तिथं तुम्हाला तुमच्या पॅन कार्ड वरून तिथं नंबर टाकायचा आहे. बघा पॅन नंबर तुमचा टाकायचा आहे इथं. तो पॅन नंबर आता मी इथं टाईप करतो आहे. हा पॅन नंबर आहे. बघा हा पॅन नंबर टाकला मी, double A D P W एकोणसाठ एक्क्याण्णव आठ. त्यानंतर याला कंटिन्यू करायचे आपल्याला. बघा इथं कंटिन्यू करू आपण. बरं, कंटिन्यू केल्यानंतर इथं लॉगिंग पॅन आलेला आहे. हा हा माझा पॅन नंबर आहे. त्याच्यानंतर इथं या चेकबॉक्स मध्ये आपल्याला टिक करायचं आहे. इथं तुम्हाला तुमचा जो ई फिलिंगचा पासवर्ड आहे तो पासवर्ड आपल्याला इथं टाकायचा आहे. आम्ही माझा पासवर्ड इथं टाकलेला आहे. ई फिलिंगचा पासवर्ड असतो आपला. जर नवीन युजर असेल तर त्यांनी मग रजिस्टर करायला पाहिजे, हे लक्षात घ्यायचं. नंतर इथं कंटिन्यू वर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा आता इथं इनव्हॅलिड पासवर्ड म्हणते, तर पुन्हा एकदा मी इथं पासवर्ड टाईप करतोय. आता हे इथं पेज लोड होते आहे, त्याला कंप्लीट आपल्याला लोड होऊ द्यायचं आहे.
आता इथं ना एक नवीन पेज ओपन झालेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला ई फाईल मध्ये जायचंय आपल्याला. इथं ई फाईल दिलेलं आहे आणि आणि ई फाईल मध्ये तुम्हाला इन्कम टॅक्स रिटर्न, इथं इन्कम टॅक्स रिटर्न येते. याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं view form twenty six A S असं दिलेलं आहे. बघा, पुन्हा एकदा हा जो भाग आहे हा मी इथं रिपीट करतोय. ई फाईल मध्ये गेलो आपण की इन्कम टॅक्स रिटर्न्स मध्ये जायचं. इन्कम टॅक्स रिटर्न्स मध्ये गेल्यानंतर इथं view form twenty six A S यावर आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर इथं याला कन्फर्म करायचं. कन्फर्म केल्यानंतर पुन्हा एक नवीन पेज इथं लोड होते. ते लोड जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला वेट करायचं आहे. ते एक नवीन पेज ओपन होते. ते पेज जोपर्यंत लोड होत नाही तोपर्यंत आपण थोडं इथं वेट करू, कारण आपण कशावर क्लिक केलं, view twenty six A S. सर्वात महत्वाचा इन्कम टॅक्स पेच्या दृष्टिकोनातून हा फॉर्म आहे, कारण याच्यामध्ये तुमचा टॅक्स किती कापलेला आहे, किती कापायचा आहे, सर्व इथं दिलेलं असते. बघा, याला कंटिन्यू करतोय मी पुन्हा. कंटिन्यू केल्यानंतर हे पेज लोड होते आहे आणि हे जे पेज आहे हे T R A C E S trace, त्या पेजवर आता आपल्याला जायचं आहे. बघा, इथं आलोय आपण. त्याच्यानंतर इथं I agree करायचं. I agree केल्यानंतर याला प्रोसीड करायचंय. प्रोसीड केल्यानंतर इथं व्ह्यू बघा, व्ह्यू मध्ये यायचं आहे लेफ्ट साईडला. हा इथं जो दिसतो ना टी डी एस, या टी डी एस खाली इथं व्ह्यू दिसेल तुम्हाला, व्ह्यू व्हेरीफाय टॅक्स क्रेडिट. ते व्ह्यू व्हेरीफाय टॅक्स क्रेडिट याच्यावर यायचं आहे. View form twenty six A S annual tax statement यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक करतोय आम्ही.
यावर क्लिक केल्यानंतर इथे येणार आहे form twenty six A S annual tax statement. त्याच्यामध्ये असेसमेंट इयर येणार आहे. इथं आपल्याला असेसमेंट इयर घ्यायचं आहे चोवीस पंचवीस. त्याच्यानंतर इथं दोन हे येतात ऑप्शन, एक येते एच टी एम एल आणि दुसरं येते टेक्स्ट. तर आपल्याला एच टी एम एल घ्यायचंय. त्यानंतर व्ह्यू डाउनलोड यावर क्लिक करायचंय आणि त्याच्यानंतर याला export as a P D F इथं क्लिक करायचंय. View download, export as a P D F. त्यानंतर तुमच्या याच्यामध्ये जो डाउनलोडचा इथं हे येतोय बघा, इथं फाईल्स येतात, या डाउनलोड सेक्शन्स मध्ये इथं जायचंय आपल्याला. जिथे पॅन नंबर आहे यावर आपण जर क्लिक केलंय, ज्या फाईलवर तुमचा पीडीएफ फाईल आहे ते तिथं पॅन नंबर आहे आणि हा जो आहे annual tax statement form number हा ट्वेंटी सिक्स ए एस हा पूर्ण इथं तुमचा आता डाउनलोड झालेला आहे. आणि यामध्ये तुम्ही तुम्ही तुमचा जो काही कापलेला टॅक्स असेल, तुमची काही स्थावर मालमत्तेची विक्री केलेली आहे, तुमचं काही एफ डी असतील बँकेमध्ये, पोस्टामध्ये, त्यावर काय टॅक्स कापलेला आहे, म्हणजे ते टी डी एस म्हणतो आपण त्याला, ते कापलेला आहे, ते सर्व तुम्हाला या फॉर्ममध्ये दिसते. म्हणून हा फॉर्म सर्वात महत्त्वाचा फॉर्म आहे. तर हा प्रत्येकाने ज्यांच्याकडे पॅन कार्ड आहे त्यांनी हा फॉर्म या पद्धतीने डाउनलोड करायला पाहिजे, कारण या फॉर्मचं नाव आहे twenty six A S. This is one very most important form. हा जो फॉर्म आहे हा जे इन्कम टॅक्स पेई आहेत किंवा ज्यांना इन्कम टॅक्स पेई नाहीत पण त्यांना त्यांचे ट्रान्झॅक्शन्स वगैरे बघायचं आहे, त्यांच्या मालमत्तेवर काही कर कापलेला आहे का, जर तुम्ही ऑलरेडी कर भरला असेल तर तो कर व्यवस्थित पोहोचला की नाही, हे जर तुम्हाला बघायचं असेल तर हा जो फॉर्म आहे हा फार इम्पॉर्टंट फॉर्म आहे. हा प्रत्येक ज्या व्यक्तीकडे पॅन कार्ड आहे त्यांनी हा डाउनलोड करायला पाहिजे आणि याच्यावरून तुमच्या इन्कमवरून मग तुम्हाला रिटर्न भरायचं की नाही भरायचं ते सुद्धा तुम्हाला डिसाईड करता येते मित्र. तर अशा प्रकारे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये इन्कम टॅक्स म्हणजे ई फाईल या पोर्टलवरून form number twenty six A S कशा प्रकारे डाउनलोड करायचा ते आपण व्यवस्थित बघितलेलं आहे, त्यावर आपण चर्चा केलेली आहे. आणि मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर या माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओचं जर नोटिफिकेशनची गरज असेल तर तुम्ही जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या या चर्चेला मी आता इथे पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद मित्रांनो.